शासनाने आश्वासन दिल्याप्रमाणे अद्यापही व्यापाऱ्यांनी तूर खरेदी सुरुवात न केल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील बासले येथील शेतकऱ्यांनी आपल्या तुरीच्या पिकांना आगी लावून दुसऱ्या पिकांसाठी जमिनी तयार करण्यास सुरुवात केली आहे. दरवर्षी माझ्या शेतात शंभर ते दीडशे क्विंटल उत्पादन निघते. गतवर्षी तुरीला चांगला दरही होता. यंदा चांगला दर मिळेल यासाठी मी शेतात तुरीचे पीक लावले होते. काही क्षेत्रातील तूर मी काढून विक्रीसाठी व्यापाऱ्याकडे दिली आहे. त्यास अद्यापही हमी दर किती द्यायचा याचे प्रत्यक्षात आदेश शासनाकडून न मिळाल्याने ती अद्यापही विकली गेली नाही. माझी उर्वरित शंभर एकर क्षेत्रात अद्यापही तुरीचे पीक उभे होते. मात्र कडक उन्हामुळे त्याचा बराच शेंगा जमिनीवर पडल्या आहेत. त्या गोळा करून तूर काढणे हे उत्पन्नापेक्षाही अधिक खर्चिक असल्याने ते पीकच जाळून टाकण्याचे काम मी आज केले आहे.
दरवर्षी माझ्याकडे दीडशे दोनशे क्विंटल पोतं तुरीचं उत्पन्न असतं, सूर्यफुलाचं असतं. सूर्यफूल विकलं गेलं, उडीद विकलं गेलं. तूर विकायला काढल्यानंतर ज्यावेळी काढणी केली मी जानेवारीमध्ये, त्यावेळी त्याचा दर होता तेहतीसशे रुपये. तेहतीसशे गेल्या वर्षी दहा हजार रुपयाचा रेट मिळाला आम्हाला आणि यावर्षी तेहतीसशे रुपये तूर परवडत नाही म्हणून मी ठेवून दिली. आज मार्च संपत आला तरी तुरीची विक्री झालेली नाही. विचारलं तर सांगतात की गिराईक नाही, शासनाने काहीतरी आयतीचं धोरण चुकीचं अडचुकन सांगतात. आणि हे जे शासनाने जे ते हमी दर खरेदी करायचं ठरवलं होतं, अद्यापपर्यंत शासनाने आमच्याकडे जे मी सोळा एकरातनं तूर अडतीर लावली कापसे मालकांकडे, त्यांनी अजूनपर्यंत विक्री केलेली नाही. काल मी विक्री केल्यानंतर माणसाला पाठवलं होतं, हे राबरूब करायचे, ट्रॅक्टर लावायचे.
मेहनत व खर्च करून शेतात चांगल्या प्रकारचे तुरीचे पीक जोपासले होते, परंतु त्यास दर न मिळाल्याने ते आज जाळून टाकण्यात आले. कारण ते पीक घेण्यास त्याचा उत्पन्नापेक्षा जास्त खर्च येत होता. याची जाणीव व माहिती शेतातच काम करत असल्याने मला आहे.
विचार केला करायचं काय, मेहनतीने सगळी तूर घेतली, आम्ही वर्षभर राब केला, दोन पिकं काढायच्या ऐवजी एकच पीक घेतला आणि आज परिस्थिती काय आहे ते जाळून टाकावं लागतं. उद्विग्न अवस्थेमध्ये हे व्यथा व्यक्त करत असताना एवढंच वाईट वाटतं की धरणीमाईने आम्हाला ही तूर दिली होती, परंतु दर नसल्यामुळे आम्ही ते काढू शकत नाही. त्याचा जो खर्च आहे तो सुद्धा निघत नाही, करिता आम्हाला हे असं निर्णय घेणं गरजेचं वाटलं.
साहेब, गेले सहा वर्ष मी साहेबांकडे काम करतोय की साडेतीनशे रुपये हजरी आहे दररोजची, परंतु हे तूर काढणे आणि कापणे आणि रास करणे हे परवडत नाही आहे. त्याच्यामुळे हे टोटल दहा एकरला आग लावलेला आहे की सगळं पाणी वगैरे देऊन चांगलं कोरडवाहू शेतीमध्ये चांगलं निर्माण केलं होतं, परंतु भाव नसल्यामुळे आग लावत आहे.
Wasim Attar, S B N Marathi, Solapur.